एका माथेफिरूने क्रूरतेचा कळस गाठत थेट मुक्या प्राण्यांना खाण्यातून विषारी औषध टाकल्याने पंचवीस पेक्षा अधिक श्वानांची दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. मोकाट श्वानांसह पाळीव श्वानांचा मृतात समावेश आहे. कुत्रे भुंकतात म्हणून हे भयंकर कृत्य केल्याचे समजले जाते. या बाबतीत पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. क्रूरतेचा कळस गाठणारी आणि हृदय पिळवून टाकणारी एक घटना अकोला शहरात समोर आली आहे. अकोला शहरात मुक्या प्राण्यांना विषारी औषध देत जीवेठार मारल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. रस्त्यावरील मोकाट श्वानांसह पाळीव श्वान अंगावर भुंकतात म्हणून एका व्यक्तीने हे कृत्य केले आहे. त्याने क्रूरतेचा कळस गाठीत थेट या मुक्या प्राण्यांना खाण्यातून विषारी औषध दिले. त्यामुळे जवळपास पंचवीस पेक्षा अधिक कुत्र्यांना विषारी अन्न खाल्ल्याने विषबाधा झाली आणि अगदी चोवीस तासातच या मुक्या प्राण्यांना आपला जीव गमवावा लागला. तर काही जनावरे अजूनही मरणास्त स्थितीत आहेत. या घटनेत बाबत अकोल्याच्या सिव्हिल लाईन पोलिसात तक्रार दाखल झाली आहे. अकोला शहरातील गुडधी भागात मुक्या प्राण्यांसोबत हा क्रूरतेचा प्रकार घडला आहे. अगदी रस्त्याने जाताना मोकाट कुत्रे आपल्याकडे पाहून भुंकतात म्हणून हे कृत्य केल्याचं प्रथमदर्शी दिसून येते. मात्र या घटनेने परिसरातून मुक्या श्वानांबाबत हळहळ तर मारेकऱ्यांबद्दल रोष व्यक्त केला जात आहे. तसेच स्थानिक नागरिकांशी संशयित व्यक्तींची सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना दिले. या प्रकरणानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आता पोलीस या प्रकरणी नेमकी काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
गुर्दी गावामध्ये जवळपास वीस ते पंचवीस कुत्रे हे मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यांना कोणीतरी विषबाधा टाकलेली आहे आणि ते विषबाधा एवढ्या मोठ्या कुत्र्यांना टाकून तो नेहमी अशा प्रकारचे काम करतो. याचं कारण असं आहे की ते कुत्रे नेहमी त्यांच्या अंगावर भुंकतात किंवा आम्ही आज पोलीस स्टेशनला पण कंप्लेंट केलेली आहे. पोलीस लोकांना कंप्लेंट करून त्या व्यक्ती असा का करतो याची आम्ही त्यांना त्याची कसून चौकशी करावी एवढी मी त्या पोलीस प्रशासनाला विनंती करतो. बाहेर राहणारा व्यक्ती आहे, तो या एरियात येतो, कुत्रे भुकतात म्हणून त्याने टाकले की अजून त्याच्या मागं काय त्याची पार्श्वभूमी आहे हे आम्हाला माहीत नाही. हे पोलिसांनी तपासून त्याची त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी.
पश्चिम विदर्भातील सर्वात मोठे पार्क, तब्बल सोळा एकरमध्ये वसलेले आणि आपल्या अकोल्यापासून अगदी ब्याऐंशी किलोमीटर अंतरावर असलेले रुक्मिणी Thrillx Agro Water and Adventure Park. या एकाच ठिकाणी तुम्ही वॉटर पार्क, ॲडव्हेंचर आणि ॲग्रो पार्क एन्जॉय करू शकता. वाशिम सिटीपासून फक्त दहा किलोमीटर अंतरावर या वॉटर पार्कमध्ये तुम्हाला सर्व सुविधा मिळतील, जसे की wave pool, rain dance, separate kids pool, swimming pool, खूप प्रकारच्या वॉटर राईड आणि बरेच काही. आणि ॲडव्हेंचर पार्कमध्ये तुम्ही fun activities, adventure game, zip line, box cricket, खूप ॲडव्हेंचर करू शकता. सोमवार ते गुरुवार तिकीट दर फक्त सहाशे रुपये, तर विकेंडला सातशे रुपये आणि फक्त अडीचशे रुपये देऊन तुम्ही महाराष्ट्रीयन थाळी घेऊ शकता, ते पण प्युअर व्हेज रूफटॉप रेस्टॉरंटमध्ये. रुक्मिणी फार्म, जांभरुण जहागीर, पुसद रोड, तालुका जिल्हा वाशिम, महाराष्ट्र.